नमस्कार मित्रांनो, मी संकेत गुरव स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे arjun Kala Mandir. तर मित्रांनो, बरेच दिवसांनी आपण आज साच्याचा व्हिडिओ बनवत आहोत. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो, सगळ्यात पहिला आधी मूर्तीला अशा कलरच्या मदतीने लाईन मारून घ्यायच्या आहे. त्याच्यामुळे साचा बांधताना कवरं कुठून येतील याचा आपल्याला अंदाज येतो, त्याच्यामुळे थोडी मदत भेटते. त्यानंतर हे बघा, अशी एक मातीची पेटी तयार करून घ्यायची, लाटणी बोलतात आमच्या याला. तर अशी पट्टी मातीची करून घ्यायची आणि याला जिथून साचा बांधायचा आहे तिथून लावत आणायची खालसर पूर्ण. हे बघा, तर आता पुढच्या साईडने एक अशी लावून घेतो पट्टी समोरून. हे बघा कसं दिसेल हे आता.
तर मित्रांनो हे बघा, हे आता पूर्ण साफ झालंय, पूर्ण पट्ट्या त्या साफ करून घेतल्या जातात. आता ह्याच्यावर आता आपण प्लास्टर ओतणार आहोत. तर त्याच्या अगोदर ही बाजू खराब होऊ नये म्हणून त्या अगोदर त्याच्यावर कागद लावून घ्यायचा पट्टीच्या बाहेरून. तर असा कागद लावून घेतोय पहिला. तर हे बघा, आता हा कागद पण लावून झालाय. आता आपण याला जरा साचा प्लास्टर मारल्यावर प्लास्टर त्याला बसून राहू नये, म्हणजे चिकटून बसू नये, त्याच्यासाठी ऑइल लावूया पहिला पूर्ण. तर ह्या पट्ट्यांना पण आधी ऑइल पूर्ण लावून घ्यायचा. तर मित्रांनो आता आपण प्लास्टर मिक्स करून घेऊया. तर हे प्लास्टर टाकलं पहिलं आणि हे स्टोन प्लास्टर आहे, मिक्स करून घ्यायचं चांगला, अजिबात आतमध्ये खडा ठेवायचा नाही, नाहीतर इथे परत पोकळ होतं आणि फुटतं मध्ये ते. तर आता आपण पहिलं प्लास्टर मारून पहिला हात मारून घेऊया प्लास्टरचा.
तर हे बघा, पहिला हात आता मारून झालाय. आता आपण दुसरा हात मारतोय जरा घट्ट करून. तर हे बघा, साच्याला आपल्या मजबूतपणा येण्यासाठी आपण नारळाची किशी वापरतो. त्याच्या आतमध्ये अशी असते ती, त्याच्यामुळे साचा तुटला तरी काय होत नाही त्याला. तर मित्रांनो हे बघा, आता साचा तयार झाला, एक साईड एक पार्ट तयार झाला बाजूचा. आता ही माती काढून पहिल्या दिवशी कोरा नीट करायच लागणार आहे तासून चांगली. तर मित्रांनो हे बघा, आता झालाय एक कवर पूर्ण झालंय तयार करून. तर पाहू शकता तुम्ही. आता आपण दुसऱ्या साईडचं कवर तयार करून करायला घेऊया. तर मित्रांनो आता आपण दुसरं कवर टाकायला सुरुवात करूया. तर पहिली पट्टी लावून घेऊया मगासारखीच.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता की आता पट्टी लावून झाली आहे दुसऱ्या भागाची पण. तर आता आपण त्याच्या खाली ही लाकडाची पट्टी लावतोय, त्याच्यामुळे आपण जे प्लास्टर आतमध्ये ओतणार ते खाली वाहून येणार नाही. तर आता परत आपण साबणाचं पाणी लावतोय, कारण साचा चिकटू नये म्हणून मातीच्या गणपतीला आतल्या. तर मित्रांनो हे बघा, परत आता आपण पहिला हात मारून घेतोय दुसऱ्या कवरावरती. तर हे प्लास्टर तयार केलं आता. तर मित्रांनो बघा, इथे बघा, तर आपण हे इथे त्रिकोण मारतोय, दुसरा याच्यावर कवर येणार तो ह्याच्यात लॉक होण्यासाठी, म्हणजे बाजूला घसरणार नाही, त्याच्यामुळे आपण त्याच्यासाठी आपण इथे त्रिकोण मारतोय. 2-3 त्रिकोण मारायचे एका साईडला.
मी दोनच मारतोय सध्या आधी. तर मित्रांनो हे बघा, दोन साईडचे भाग मारून झालेत आणि आता आपण पुढचा भाग मारतोय. तर त्यासाठी परत ही पट्टी लावून घेतोय. ही जर चिकटत नसेल तर पाणी लावून घ्या त्याला, मग प्लास्टरला चिकटेल, नाही तर काय कधी कधी चिकटत नाही प्लास्टरला. तर मित्रांनो आता आपण शेवटचं कव्हर टाकतोय. हे बघा, पट्ट्या लावून झाल्यात, आता आपण ओतायला घेतोय.
फक्त असं असतं, स्वतः माणसं चांगली आणि बाहेरची जी बोलतात ना ती वाईट होते. असं म्हणजे असं
नाही तिकडनं दादा तुम्ही जा हा.
काय असं झालं, त्याला असं पडलं, असं झालं आहे.
परत असेल बघा अरे यार. कशावर?
झाला 2-3 वर्ष घरचाच वर ना घरात शिजवला ना.
तर मित्रांनो आता साचा बांधून झाला आहे आणि आता आपण घेतोय हात बांधायला.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की आता गणपतीच्या हाताचा साचा तयार झालेला आहे. आणि हा आहे सोंडीचा साचा, तो पण तयार झालेला आहे.
नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आमच्या साच्याचा व्हिडिओ? जर आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचा बटन दाबा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत आपली काळजी घ्या. धन्यवाद.